तर चला, आज आहे दुसरा दिवस आणि आज मी काहीतरी स्पेशल असं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एक रेसिपी आहे जी आई बनवणार आहे. ती काय बनवणार आहे ते तुम्हाला दाखवते. चला, तर रवळी जी बनवायची आहे त्याच्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. ही आहे तांदळाचं बारीक जाडसर असा केलेला रवा, बासमती तांदळाचा केलेला जाडसर असा रवा आहे. थोडंसं ओलं खोबरं आहे आणि आपल्याला जितकं गोड पाहिजे तितकं गूळ हा पाण्यात भिजत केलेला आहे, म्हणजे जे जेणेकरून ती पटकन विरघळेल. ते तूप गरम केले, भांडं गरम केलं आहे, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे तूप. तर तूप जो आहे तो चांगला गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण थोडं जो रवा आहे तो टाकून घेणार आहोत. ह्याला व्यवस्थित परतायचं आहे. तर जर आपण हे भीरट जी आहे ती भाजतलेली आहे, ती चांगला कलर व्यवस्थित बदललेला आहे. सारखी तिला हलवत राहायची. तुम्ही बघू शकता ह्याचा चांगला असा कलर बदललेला आहे, एकदम ब्राऊन कलर त्याचा यायला लागलेला आहे. असा खरपूस ह्याला भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. आई इथे कंटिन्यू हलवत आहे, ती भाजते एकदम. त्याचबरोबर त्या रवळीमध्ये टाकण्यासाठी आपल्याला वेलची लागणार आहे. ती ही वेलची सोलून घेतलेली आहे, ती आता थोडी आपण बारीक करून घेऊया. ह्याच्यात थोडीशी साखर टाकून वाटलेली आहे, मस्त अशी बारीक पावडर झालेली आहे. खाली भाजून झालेलं आहे, एकदम मस्त असं खरपूस भाजलेलं आहे. आता आपण ते काढून घेऊया. आपण जो गूळ भिजत केलेला एक वाटी, म्हणजे एक हा जो पेला आहे ती वाटी आपण तो रवा घेतलेला होता, त्याच्या 2 वाटी गुळामध्ये पाणी टाकलेलं होतं. तर 2 वाटी आपण पाणी घालून घेणार आहोत. गूळ जो भिजत केलेला तोच पाणी आपण घेणार आहोत. आणि आता ज्या पातेल्यामध्ये आपण हे भाजून घेतले त्याच पातेल्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत.
नंतर लागला तर परत पाणी घालायचं असं.
ती मंद आपण गॅस ठेवलेला आहे आणि हे जे पाणी आपण त्याच्यात टाकून घेतलेलं आहे ते चांगलं गरम म्हणजे जिथपर्यंत गूळ वितळेल आणि पाण्यालाही व्यवस्थित उकळी तिथपर्यंत आपण हे गरम करून घेणार आहोत.
गाळून घ्यायचं.
हां, आणि नंतर हे पाणी जे आहे ते आपण गाळून घेणार आहोत. म्हणजे जे काही गूळ विरघळल्यानंतर जर त्याच्यात काही कचरा वगैरे असेल तर तो बाहेर येईल. हे जे पाणी आहे गुळाचं ते चांगलं उकळायला लागलेलं आहे. गूळही वितळत आलेला आहे.
पाणी गरम झालेलं आहे ते आपण गाळून घेऊया हे अशा पद्धतीने. हे गाळलेलं पाणी आहे ते पुन्हा आपण ह्या पातेल्यामध्ये टाकणार आहोत. हे पाणी टाकल्यानंतर त्याच्यात जे आपण ओला नारळ जो खवलेला होता, फ्रेश हा नारळ आहे तो आपण टाकणार आहोत. त्याला व्यवस्थित हलवून घेऊ. कोणताही गोड पदार्थ करताना त्यात थोडंसं मीठ हे टाकावं लागतं, त्याने त्याला खूप चव येते जास्त. हे आम्ही पिंक सॉल्ट वापरतो, ते थोडंसं चवीपुरती अगदी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि त्याजवळ आपण ह्याच्यामध्ये जी ही वेलची कुटून घेतलेली आहे ती टाकणार आहोत. म्हणजे ते पाण्याबरोबर थोडीशी वेलची गरम झाली की तिचा अर्क व्यवस्थित पाण्यामध्ये येईल आणि ते आपल्या रवळीला मस्त असा एक सुगंध येईल. एक उकळी आलेली आहे, आपण त्याला एक उकळी काढून घेणार आहोत वेलची टाकल्यानंतर. तुम्ही बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. आता हा जो आपण रवा भाजून घेतलेला आहे तो थोडा थोडा करून आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. हे पाणी टाकल्यानंतर आपण सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यावर आपण थोडा झाकण ठेवून त्याला व्यवस्थित शिजवून घेऊया. आता इथे आपल्या रवळी पूर्ण अशी शिजलेली आहे. थोड्या वेळ अजून तिला आपण बारीक गॅसवर ठेवूया. मग आपली रवळी मस्त अशी रेडी झाली.